जय जिजाऊ. उद्याच्या सभेसाठी नियोजन असं ठरलेलं आहे, जे काही स्वयंसेवक आहेत आपले, हे जे टी शर्ट असणार आहे त्याच्यावर पा मराठा अ, आरक्षण इशारा बीड पा असं जे लिहिलेलं आहे. ही जागा पार्किंगची आहे. या टी शर्टवाल्याने पार्किंग वगळता इतर कुठल्याही ठिकाणी जायचं नाहीये. त्यांना जिथले पार्किंगचं नियोजन दिलंय तिथंच थांबायचंय, कारण तुमचे टी शर्ट तुम्ही जर आता पार्किंगवाले सभेच्या ठिकाणी जाताल तर ते लक्षात येईल. त्याच्यामुळे या टी शर्टवाल्यांनी पार्किंगच्या ठिकाणी थांबायचे. हे आहे मग हे भगव्या कलरचं टी शर्ट आहे. मग म्हणजे त्यांनी जे महिलांचे बॅरिगेट्स असतील त्या महिलांच्या बॅरिगेट्स मध्येच थांबायचं आहे. इतर कुठं दुसऱ्या ठिकाणी पुरुषांच्या असेल पार्किंगच्या ठिकाणी जायचं नाही. त्यानंतर हे आहे गुलाबी टी शर्ट. ही पुरुष ज्या ठिकाणी आहेत त्या बॅरिगेट्समध्ये या टी शर्टवाल्यांनी थांबायचं आहे. बाकी इतर कुठल्या ठिकाणी थांबायचं नाही. सर्वांना विनंती की ज्या सूचना केल्यात त्या सूचना वगळता इतर आपली जबाबदारी सोडता इतर कोणत्याच ठिकाणी कुणी फिरायचं नाही. सभा पूर्ण पार पडेपर्यंत आणि सगळे लोक तिथून जाईपर्यंत.